आणि खरंच हे शंभूराज देसाईंचा एक वेगळा गुण म्हणायला लागेल. पराभव झाला आणि त्याच्यात त्यांनी स्वतःला संघर्ष तुझे नाव शंभूराज असते म्हणून घेतात, संघर्षातून ते मोठे झालेत. पराभव झाला की ते सेकंड डे कामाला सुरुवात करतात. श्रीनिवास पाटलांना बाळासाहेब पाटील आणि सत्यजित पाटणकरांनी विरोध केला, अशा बातम्या आल्या, चर्चा झाल्या, हेलिकॉप्टरमधून एकत्र गेले ते मुंबईला, पण तिथं काहीतरी वेगळं बोलले, ह्या सगळ्या बातम्या आहेत. आत काय घडलंय ते त्यांनाच माहिती आहे. पण वरवर पाहता ह्या दोघांनी जो विरोध केला ना श्रीनिवास पाटलांना, त्याचा फार मोठा राग मतदारांच्या मनामध्ये आहे. लोकसभेच्या निवडणुकीत थोडंसं वातावरण झालं आहे. शरद पवारांची पाटणमधली सभा फार मोठी झाली, त्यामुळं गट चार्ज झाला आहे तो पाटणकरांचा, त्यामुळं आता फायदा होईल त्याचा नक्की, पाटणकर गटाला नक्की फायदा होईल. तर एक असा एक स्ट्रॅटेजी असते शंभूराज देसाईंची की शंभूराज देसाईंना मानणारे अनेक लोक मुंबईत मतदार आहेत, ते मतदार विधानसभा निवडणुकीत shambhuraj desai आणतात. तो आकडा वीस हजारच्या दरम्यान आहे.
तुम्ही मगाशी म्हणाला होता की पाटणकर ते तेवढ्या आक्रमकपणे प्रचार करत नाहीत मतदारसंघात, किंवा शरद पवारांची एक सभा सोडली तर दुसरा कुठलाच नेता आला नाहीये. मग यंदाच्या विधानसभेला बघितलं तर पाटणकरांना उमेदवारी जाहीर झाली, समजा जर तरच्या गोष्टी आहेत, त्यांना उमेदवारी जाहीर झाली तर मग शिवसेनेकडून म्हणजे आपल्या शिवसेना uddhav thackeray गटाकडून कुठला एक चांगला खमक्या नेता पाटणमध्ये सभा घेतली तर तेवढा प्रभाव पडेल का?
हां,
किंवा सुषमा अंधारे असतील किंवा संजय राऊत असतील आपले,
संजय राऊत असतील.
नक्की नक्की परिणाम नक्की होईल. कसं आहे, महाविकास आघाडी सध्या असं दिसतं की एकदम स्ट्रॉंगली निवडणूक लढणार आहे आणि त्यांनी ठरवून विक्रम सत्यजित पाटणकर जर उमेदवारी दिली तर शिवसेना गट शिवसेना गटा म्हणजे uddhav thackeray गटाचं एक ध्येय आहे की आमच्याशी गद्दारी करणाऱ्या प्रत्येक माणसाविरोधात आपण काम करायचं.
लढायचंच. हो.
त्यामुळंच आदित्य ठाकरे पाटणला एकदा दोनदा येऊन गेले, संजय राऊतसुद्धा येऊन गेलेत, मग मला वाटतं अंधारे येऊन गेल्या, परत भास्कर जाधव येऊन गेले.
येऊन गेले, सुषमा अंधारे असतील, बरोबर आहे.
ही फळी का लागल्या कामाला? जिथं जिथं गद्दारी झाल्या तिथं कुठलं भले काँग्रेसचा हात धरा, राष्ट्रवादीचा हात धरा, कुणाचाही हात धरा, पण त्या माणसाला पाडा, याचा परिणाम नक्की होणार.
राष्ट्रवादी.
हे हे मोठे मोठे नेते आणल्यानंतर पाटणमध्ये परिणाम नक्की होणार आहे.
तुम तुम्हाला असं वाटत नाही का यावेळेस जसं सांगलीला झालं यंदाच्या लोकसभेला की शिवसेनेनं म्हणजे uddhav thackeray गटानं ऑलरेडी उमेदवार जाहीर केला, खरं तर ती काँग्रेसची सीट होती, तर यावेळेस असं होऊ शकतं का की पाटणकरांना डावलून कदमांना उमेदवारी जाहीर होऊ शकते विधानसभेला?
हां, ती चूक शिवसेना करणार नाही. इथं सांगलीचे निकष वेगळे होते, इथले वेगळे आहेत आणि तसं झालं तर मग शंभर देसांचा फायदाच होईल मग, कारण शेवटी एक स्ट्रॉंग उमेदवार म्हणून जा लागतो.
बरोबर.
मग हर्षल कदमांचं नेटवर्कनं पूर्ण हे मतदारसंघात नाही, ते मल्हारपेठ जास्तीत जास्त पाटण तालुक्यातला, पाटण शहराच्या जवळचा काय भाग, पूर्ण तालुका म्हणलं तर हर्षल कदमांचं नेटवर्क कमी पडतं आहे.
बरोबर आहे. आणि सर एक पहिला प्रश्नाकडे परत येतो मी. पहिला प्रश्न असा होता की आपल्या लोकसभेचं जे श्रीनिवास पाटलांना मिळालं होतं लीड, ते लीड ह्यावेळेस कमी झालं. यावेळेस मग श्रीनिवास पाटलाच्या मध्यंतरी काळात त्यांच्या तिकिटाला विरोध झाला, उत्तर कराडचे नेते असतील किंवा पाटणकर असतील, पण यावेळी आता पाटणकरांना श्रीनिवास पाटील सपोर्ट करतील का? म्हणजे श्रीनिवास पाटलांचं होम टाऊन आहे, पाटणकर आता उमेदवारच असतील जवळपास असं फिक्स मानलं जाते, तर श्रीनिवास पाटलांची नेमकी भूमिका काय असेल?
श्रीनिवास पाटलांना बाळासाहेब पाटील आणि सत्यजित पाटणकरांनी विरोध केला, अशा बातम्या आल्या, चर्चा झाल्या, हेलिकॉप्टरमधून एकत्र गेले ते मुंबईला, पण तिथं काहीतरी वेगळं बोलले, ह्या सगळ्या बातम्या आहेत. आत काय घडलंय ते त्यांनाच माहिती आहे. पण वरवर पाहता ह्या दोघांनी जो विरोध केला ना श्रीनिवास पाटलांना, त्याचा फार मोठा राग मतदारांच्या मनामध्ये आहे आणि तो राग कराड दक्षिणमध्ये निघाला आहे, उत्तरमध्ये निघाला आहे, पाटणमध्ये पण निघालेला आहे की ह्या दोन माणसांच्यामुळं, म्हणजे बाळासाहेब पाटील आणि सत्यजित पाटणकरांच्यामुळं एक चांगला आपला खासदार गमावला आणि कराडाची खासदारकी गेली.
गमावला.
कराडला परत आता खासदारकी मिळणं अवघड आहे. परत कराड लोकसभा मतदारसंघ झाला तर वेगळा भाग आहे, पण तो राग आहे, त्या रागात बऱ्याच गोष्टी घडल्या. आता राहिला विषय श्रीनिवास पाटील मदत करणार की नाही करणार. श्रीनिवास पाटील हे दूरदृष्टी नेते आहेत, शरद पवारांचे जवळचे
मित्र आहेत.
मित्र आहेत.
मित्र आहेत, त्यांना त्यांच्या मुलाचं भविष्य आहे, घडवायचं आहे, त्यामुळे ते चुकीचं काय करणार नाहीत. लोकसभेला सुद्धा ते प्रचारात उतरले होते, पण लोकांनी काही ऐकलं नाही त्यांचं, मतदान उदयनराजेंनाच केलं. आता <clears throat> Shrinivas Patil जेव्हा प्रचारात उतरतील पाटणच्या <coughs> किंवा कराड उत्तर दक्षिणच्या, तेव्हा तो राग थोडा कमी झालेला असणार आहे आणि श्रीनिवास पाटलांना गद्दारी किंवा असं चुकीचं काय करता येणार नाही, कारण त्यांना त्यांच्या मुलाचं भविष्य आहे.
हो हो
भविष्यात सारंग पाटील हे विधान परिषदेवर तुम्हाला दिसतील. कारण सारंग पाटलांनी यापूर्वी पदवीधरच्या निवडणुका लढवल्या आहेत, पण राष्ट्रवादीचा जो मीडिया सेल असेल किंवा
बरोबर.
सोशल मीडिया असेल, हो.
तो ते पाहतात आणि सारंग पाटील हे चांगलं नेतृत्व आहे, त्यांना त्यांच्या भविष्यासाठी श्रीनिवास पाटील असं चुकीचं काय करणार नाहीत.
मला असं विकासाच्या बाबतीत तुम्ही म्हणत होता की shambhuraj desai भरपूर निधी आणला. मग दोन हजार एकोणीसचा जर विचार केला आपण विधानसभेचा तर पाटणकर त्यावेळेस निवडणूक हारले, तर मग ती हारण्याची कारणं या पंचवार्षिकमध्ये त्यांनी कव्हर केलेत का? म्हणजे तेवढा विकास केलाय का? मग त्याचा विकासाचा त्यांना फायदा होऊ शकतो का यंदाच्या विधानसभेला?
ह्या जोडून प्रश्न आहे, ते पाच वर्षात घराच्या बाहेर पडलेत का? की त्यांच्या आरोप होतो की कायम हे दरबारी राजकारण करतात, तर मधल्या पाच वर्षात काही सुधारणा किंवा
बरोबर आहे. तुम्हाला दोन्ही प्रश्नाचं एक एकत्र उत्तर देतो असं की दोन हजार एकोणीसच्या अगोदरच्या ज्या निवडणुका झाल्यात विधानसभेच्या, अगोदरचे किती साल येते बहुतेक चौदा साल येते,
चौदा.
चौदा, हो चौदाच्या नऊ
<coughs> ज्या ज्या वेळेला shambhuraj desai ही निवडणूक हारलेत, त्या त्यावेळेला ते सेकंड डे मतदारसंघात त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. आणि खरंच हे शंभूराज देसाईंचं एक वेगळा गुण म्हणायला लागेल. पराभव झाला आणि त्याच्यात त्यांनी स्वतःला संघर्ष तुझे नाव शंभूराज असते म्हणून घेतात, संघर्षातून ते मोठे झालेत. पराभव झाला की ते सेकंड डे कामाला सुरुवात करतात. ह्याच्या उलटं पाटणकर गटानं काय केले, पराभव झाल्यानंतर ते बेपत्ता झाले, गायब झाले, म्हणजे नाराज झाले आणि संपर्क कमी झाला. अनेक गोष्टी अशा घडल्या पाटण मतदारसंघामध्ये, ज्यावेळेला लोकांना वाटत होतं की ह्याबाबत पाटणकरांनी मत व्यक्त करावं, समोर यावं, रस्त्यावर यावं, ते आले नाहीत. आणि त्यामुळे हळूहळू त्यांच्याच गटामध्ये वाटायला लागलं की आपला नेता आता थंड झालेला, निष्क्रिय झालेला आहे.
निष्क्रिय.
आणि तसं होत गेले. दोन हजार एकोणीस नंतर मला वाटतं सुरुवातीची दोन तीन वर्ष तरी पाटण विक्रमसिंह पाटणकरांचा गट खूप थंड पडलेला होता. आत्ता आक्रमक झाला आहे लोकसभेपासून तो जर, आणि त्याचा त्याला फायदा पण झाला आहे, नक्की फायदा झाला आहे.
लोकसभेपासून. हम्म.
विक्रमसिंह पाटणकर गटाला आता फायदा व्हायला लागला आहे. त्यांना आता विधानसभेची स्वप्न दिसायला लागलेत.
हम्म.
कारण मताधिक्याचा जर विचार केला, श शशिकांत शिंदेना तीन हजार मताधिक्य मिळाले, हे म्हणजे त्यांना असं वाटतं की आपल्याला मिळाले.
जवळपास. हो हो.
त्यामुळे ते त्यांची जी मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांचा नक्की त्याचा परिणाम होणार आहे. ते त्याचा फायदा कितपत उठवतात. आता निवडणूक झाल्या लोकसभेच्या होऊन तीन महिने झाले, आता निकाल लागला, त्यानंतर तो गट किती काम करतोय हे आपल्याला माहितीच आहे. ते आक्रमक झाले तर त्यांना फायदा होईल.
ओके.
तो मधला जो जनसंपर्क जनसंपर्काचा जो गॅप होता तो आता या तीन महिन्यात भरून निघेल असं वाटतंय तुम्हाला?
लोकसभेच्या निवडणुकीत थोडंसं वातावरण झालं आहे.
हम्म.
sharad pawar आंची पाटणमधली सभा फार मोठी झाली, त्यामुळं गट चार्ज झाला आहे तो पाटणकरांचा, त्यामुळं आता फायदा होईल त्याचा नक्की, पाटणकर गटाला नक्की फायदा होईल.
पुढचा असा प्रश्न होता की मध्यंतरी पुण्यामध्ये एक ड्रग्ज प्रकरण झालं की त्याच्यामुळे सुषमा अंधारे असतील, रवींद्र धंगेकर असतील, त्यांनी असं सांगितलं की अतिशय निष्क्रिय दर्जाचा राज्य उत्पादन शुल्क मंत्री आपल्याला मिळाला तो म्हणजे shambhuraj desai. मग त्या प्रकरणामुळे कुठं पाटण पाटणमध्ये काही होऊ शकतं का?
shambhuraj desai एक्साईज मिनिस्टर आहेत, त्यांचं राज्याचं काम असतं. एखादा प्रकार घडल्यानंतर तो खूप तापलेला प्रकार होता पुण्यातला, पण त्याचं आपल्या महा महा ग्रामीण लेवलला म्हणण्यापेक्षा आपल्या महाराष्ट्रात देशात एकच असतं.
बरोबर आहे, ग्रामीण लेवल.
एखादी मोठी घटना घडली की तो पण जोपर्यंत दुसरी घटना घडत नाही तोपर्यंत ती घटनेची चर्चा सुरू होती. तर तो विषय मागं पडला आहे. आता एक्साईज मिनिस्टर म्हणून त्यांच्या चुका असतील त्यामुळं पाटण मतदारसंघात परिणाम होण्या इतकं असं काही होणार नाही. कारण सुरुवातीला विक्रमसिंह पाटणकर सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, त्यांच्याकडे पण कॅबिनेट होती. तेव्हा लोक आता म्हणतात काय, त्यांनी त्या काळात किती फंड बांधकाम मंत्री होता म्हणून गावात रस्ते गावागावात झाले का, तर नाही झाले. तर एक्साईज मंत्री झाला म्हणून काय त्या प्रकरणाला शंभूराज डायरेक्ट डायरेक्ट जबाबदार असतील असं काय लोकांच्यामध्ये नाही, आणि ते विसरून जातात लोक लगेच.
हो हो.
आणि ती घटना घडून गेलेली आहे. हां, ती घटना आपल्या जिल्ह्यात झाली असती
हम्म.
कराडमध्ये झाली असती, पाटणमध्ये झाली असती, साताराला झाली असती, नक्की परिणाम झाला असता.
पुढचा प्रश्न असा आहे, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला shambhuraj desai यांनी म्हणलं होतं की समोर सिंह असू द्या किंवा बछडा असू द्या, मी त्यांची शिकार करणारच. यंदा बछड्याचा निभाव लागेल?
लोकशाहीत कसं असते, निकालाचं भवितव्य आत्ता काय सांगणं अवघड नसतं. आत्ताच्या कंडिशनला दोन्ही लढती म्हणजे आत्तापर्यंत जर इतिहास पाहिला तर पाटण तालुक्यातल्या प्रत्येक लढती टस्सल झालेल्या आहेत. लोकसभेच्या निकालामुळं पाटणकर गटाचं मनोधैर्य वाढलेलं आहे. बछडा आता थोडासा समजदार झालेला आहे, थोडा आता शिकार करायला लागला थोडी थोडी आणि बोलायला लागला थोडं थोडं. आता शिकार कोण कोणाची करेल, पाटणचा निकाल हा मी मगाशीच म्हणलो तर एक पूर्वी फक्त हजारात असायचा, आता मतदारसंघ जास्त काम केले म्हणून shambhuraj देसाईंना शंभर टक्के त्यांचा विजय होईल असं आत्ता जरी म्हणता येत असलं तर पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये काय घडामोडी होतील आणि काय वातावरण पेटल, एखादी घटना कशी घे घडेल, कारण लोकसभा असो विधानसभा निवडणुका ही त्या त्या काळातल्या वेगवेगळ्या घटना लगेच टर्न घेतात. आत्ता निवडणूक टस्सल आहे, जरी देसाईंचा आता पारडं जड दिसत असलं पण काही होऊ शकतं, कारण महाविकास आघाडीचा जो आक्रमकपणा आहे. आणि तुम्हाला दुसरा एक मुद्दा मगाशी मी सांगायचं विसरलो, लोकसभा निवडणुकीमध्ये तीन हजार मताचं मताधिक्य शशिकांत शिंदेना मिळालं. तर हीच निवडणूक हीच निवडणूक shambhuraj desai विक्रमसिंह पाटणकर जेव्हा जर असती पाटण तालुक्यातली तर एक असा एक स्ट्रॅटेजी असते शंभूराज देसाईंची की शंभूराज देसाईंना मानणारे अनेक लोक मुंबईत मतदार आहेत, ते मतदार विधानसभा निवडणुकीत shambhuraj desai आणतात, तो आकडा वीस हजारच्या दरम्यान आहे. ह्या लोकसभा निवडणुकीत शंभूराज देसाईंनी ती काही माणसं आणलेली नव्हती, कारण पक्षाला तिथंच गरज होती.
हो
विधानसभा निवडणुकीला तो मुंबईतला मतदार पाटण तालुक्यात असणार आहेत आणि तो शंभूराज देसाईंचं काम करणार आहे. तो सगळाच करेल असं म्हणत नाही, पण पण तेव्हा आणायचे म्हणजे का तेव्हा ते मुंबईत लोक शिवसैनिक होते, आता ते फुटलेले आहेत.
बरोबर.
हो
आणि तीन हजारचं मताधिक्य मिळालं म्हणून पाटणकर गटांना हुरळून जायचं गरज नाही, कारण हे मतदार जे आणतात मुंबईतनं ते फार महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळं तो निकाल बदलू शकतो.
बाहेरच्या मतदानावर.
हो,
ठीक आहे सर, या चर्चेला आपण इकडे कुठेतरी पूर्ण विराम देऊयात. आज आपण पाटण विधानसभा मतदारसंघाबद्दल चर्चा केली आणि राजकारण इकडे काय होऊ शकतं, उमेदवार कुठला येऊ शकतो, रिझल्ट कसा लागेल हे आत्ता सांगणं थोडंसं डिफिकल्ट होऊ शकतं. तर सतीश मोरे सर पुढारीचे, कराडचे आणि पाटणचे प्रमुख आहेत ते, तर तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी चर्चा केली त्याबद्दल हॅलो महाराष्ट्रकडून मी आपला खूप खूप आभार आहे सर.
धन्यवाद.
धन्यवाद सर.